नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हालाही जगण्याचा कंटाळा आला आहे का? तर कंटाळा आला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघा. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात खूप मोठी संकटं आहेत का आणि खूप दुःखही आहे का? तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्यांना टॉमी, जिमी अशी गोंडस नावं देऊन कुशीत घेतो आणि त्यांचे लाड पुरवतो. आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवून कुत्र्या मांजरांना आलिशान गाडीतून फिरवायला, धार्मिक कार्यामध्ये रुची घेतो, दानधर्म करायला लागतो. पैसा इतका कमवा की जो तुमच्या गरजा हौसमौज पूर्ण करेल, पण त्या पैशामुळे तुम्हाला अतिशय अहंकार, गर्व निर्माण होईल असं मिळवू नका. कधीही कोणाला कमी समजू नका, अपमान करू नका. श्रीमंत असून देखील गरीब होऊन जगा आणि आयुष्याचा आनंद घ्या. मित्रांनो, तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणी, तुमच्याकडे जे काही आहे त्यामध्ये समाधान माना, कारण समाधानच हे आनंदी आयुष्याचे सूत्र आहे. तुम्ही कितीही कमावलं, तुम्ही तुमच्याकडे काहीही असलं आणि तुम्ही समाधानी नसाल तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीच आनंद निर्माण होणार नाही. ऐका तर एक बोधकथा मित्रांनो मी तुम्हाला सांगते की ज्यामुळे तुम्हाला जगण्याचा कंटाळा तर कधीच येणार नाही. तर चला आपण या बोधकथेला सुरुवात करूया. एक अतिशय आनंदाने व समाधानाने जगणारा कावळा होता. एके दिवशी त्याने एका शुभ्र अशा हंसाला पाहिले. तो त्या हंसाकडे गेला व म्हणाला, तो किती शुभ्र व सुंदर आहेस, मी मात्र काळा कुरूप आहे. तूच या जगातील सर्वात आनंदी पक्षी असला पाहिजे. हंस म्हणाला, एका पोपटाला पाहीपर्यंत मलाही असंच वाटत होतं, पण त्याच्याकडे सुंदर असे दोन रंग आहेत, मला मात्र एकच पांढरा रंग मिळाला आहे. तू पोपटाची भेट घे, त्याची ऐट बघ, त्याचे सौंदर्य बघ, मग तोच कसा आनंदी पक्षी आहे हे तुला पटेल. हे ऐकून कावळा पोपटाकडे गेला. पोपटाला त्याने हंसाप्रमाणे विचारले असता पोपट म्हणाला, काय सांगू मित्रा, मलाही माझ्या सौंदर्याचा अभिमान होता, पण मोरापेक्षा या जगात कोणीच सौंदर्यवान पक्षी नाही. त्याच्याकडे तर बघ किती तरी रंग आहेत, तो किती सुंदर आहे. पोपटाचे हे बोलणे ऐकून कावळा मोराच्या शोधात निघाला. खूप शोधल्यानंतर एका प्राणी संग्रहालयात एका बंद पिंजऱ्यात मोर ठेवलेला दिसला. त्याच्याभोवती अनेक लोक त्याला पाहण्यासाठी गोळा झाले होते. कावळा तेथे गेला आणि म्हणाला, प्रिय मोरा, तू फारच सुंदर आहेस. लोक तुझ्याजवळ येऊन तुझे गुणगान करतात आणि मला मात्र बघितले की हाकलून देतात. मला खात्री आहे की पृथ्वीवरचा सर्वात आनंदी पक्षी तूच आहेस. मोर म्हणाला, मलाही असेच वाटत होते. मी आनंदी का नसावे? सौंदर्यात माझी तोड नाही, पण हेच सौंदर्य माझ्या दुःखाचे कारण ठरले आहे.
मी सुंदर असल्यानेच मला कैद करून पिंजऱ्यात टाकले आहे. तुझ्यासारख्या कावळ्यांना कोणीही पिंजऱ्यात ठेवत नाही, ते केव्हाही मुक्त संचार करू शकतात. त्यामुळे काकराज, तूच या जगाचा सर्वात आनंदी पक्षी असावास. प्रत्येकाला आपल्यापेक्षा दुसऱ्याची स्थिती चांगली वाटत असते. हे टाळण्यासाठी आपल्याला स्वसमाधानाच्या स्थितीपर्यंत पोहोचले पाहिजे आणि ज्या ठिकाणी आपल्याला आनंद मिळू शकेल, आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवावा, यापेक्षा दुसरे सुख नाही. गैरमार्गाने कमवलेले पैसे तुम्हालाही सुख आणि समाधान देणार नाहीत. हे सत्य माहीत असून देखील अनेक लोक पैसे कमवण्यासाठी वाईट मार्गाला जातात आणि समाधान हरवतात. कोणत्याही गोष्टीची घमेंड, अहंकार करून हवेत उडू नये, कारण एक दिवस जमिनीवर पाठ टेकायची असते. लक्षात ठेवा. एकदा हाताने पायांना प्रश्न विचारला, तुझ्यावर सगळे डोकं ठेवतात, हा अधिकार मला का नाही? पायाने खूप सुंदर उत्तर दिले, त्यासाठी पाय जमिनीवर असावे लागतात, हवेत नाही. कुत्रा कितीही प्रामाणिक असलं तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळत नाहीत. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला माणसाची गरज लागते, हे विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही कितीही पैसा, संपत्ती कमवली तर हे घर, गाडी, पैसा तुम्हाला तुमच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी आणि चार समजुतीच्या गोष्टी सांगण्यासाठी माणसाचीच गरज असते. त्यामुळे संपत्तीला संपत्तीच्या ठिकाणी आणि माणसांना माणसाच्या ठिकाणी ठेवा. खरंच मित्रांनो, हे मात्र नक्कीच खरं आहे. मित्रांनो, राहण्यापुरतं घर बांधा, खूप जास्त पैसा, अडका, प्लॉट, शेती याच्या मागे लागू नका. आणि आता आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळे फार काही कमावून ठेवण्याच्या मागे लागू नका, नाहीतर तुम्ही आयुष्यभर साठलेला पैसा तुमच्या दुःखाचे कारण बनेल. गरजेपुरते नक्कीच कमवा, परंतु आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती जमा करू नका. नाहीतर मिळालं की मुलं खूप उधळपट्टी करतात आणि वाईट मार्गाला जातात. आपल्या मुलांना स्वावलंबी बनवायचं असेल तर मेहनत करायला शिकवा. जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवण्याची गरज भासणार नाही. आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमवून ठेवले तर त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण मुलं चांगली असतील तर स्वतःच्या हिमतीवर कितीही का आणि काहीही कमवतील. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकत्र राहाल तर दुःख, चिंता, संकट कमी होतील. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कोणताही आजार मागे लागणार नाही. चार चौघात आपल्या माणसाबद्दल कधीच वाईट बोलू नये. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगून त्यांना अपमानित करू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे तुमची माणसे दुखावली जातील आणि हळूहळू तुमच्यापासून दुरावली जातील. आपल्या माणसाची मनं जपायला शिका, कारण मनाला झालेले जखम कधीही भरून येत नसते. घरच्या गोष्टी कधीही चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील. यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. जर घराचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे वागा.
म्हणतात ना, झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर कवडी मोलाची होते. ही म्हण लक्षात ठेवा. घरातील सर्वांनी मिळून एकत्र राहावे. जर एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. कठीण पस प्रसंगात एकमेकांची मदत होईल आणि त्यामुळे घराची प्रगती होईल. एक काठी सहज तुटू शकते, पण त्या काठीची मोळी बांधली तर ती मोडणे अशक्य असते. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधी डोळा ठेवू नका. स्वतःच्या मेहनतीने कमवा, तुमचं कर्तृत्व सिद्ध करा. त्यामुळे लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल आणि तुम्हाला मान सन्मान मिळेल. बहिणीने भावाला समजून घेतलं पाहिजे. फक्त कायदा सांगतो म्हणून प्रॉपर्टीसाठी सख्या भावासोबत भांडत बसू नये. ज्या भावाला तुम्ही राखी बांधली त्या भावाच्या हातात बेडी पडेल असं काहीही करू नका. जवळच्या नातेवाईकांकडे किंवा बहिणी भावांकडे अधूनमधून येणं जाणं चालू ठेवलं पाहिजे. तो माझ्याकडे का येत नाही, त्याला माझ्याबद्दल काही वाटत असेल किंवा नाही, तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल, असे प्रश्न मनात येऊ देऊ नका. कारण विचार करून माणूस खचतो आणि अनेक आजार आपल्या मागे लावून घेतो. धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमाने माणसे जोडायला शिका. नाती जमवून ठेवा, कारण अडचणीच्या वेळी तुम्हाला ही नाती उपयोगी पडतील. काही वेळा जोडलेली नाही रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ ठरतात. शक्यतो श्रीमंताच्या घरी जाणं टाळा, कारण तुम्ही सहज म्हणून जाता, परंतु त्यांना असं वाटतं की तुम्ही काही काहीतरी मदत मागायला आले आहात, तुम्हाला त्यांच्याकडून कसल्या तरी मदतीची गरज आहे असं त्यांना वाटते. साऱ्यांचे मन जपा, म्हणजे ही माणसं तुम्हाला जपतील. यामुळे तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल, गोळ्या औषधं कमी होतील आणि दीर्घायुष्य मिळवण्याची हमी देखील मिळेल. नेहमी समाधानी राहायचं असेल तर चार लोकांसोबत राहा, कधीही मानसिक आजार होऊन दवाखाना मागे लागणार नाही. त्यानंतरच मित्रांनो, नातं हे हाताने डोळ्यांसारखे असावे, कारण हाताला लागलं की डोळ्यात पाणी येतं आणि डोळ्यात पाणी आलं की हातचं ते पाणी पुसतात. जगातील सुंदर जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य, हे दोघे सोबत कधीही येत नाहीत, पण ज्या वेळेला येतील तो क्षण अमूल्य असतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.